नमस्कार प्रेक्षक हो, आजच्या महत्त्वाच्या बातम्या, विश्लेषण आणि ठळक घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांनी. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. सुप्रीम कोर्टाने आज महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित करण्यास स्पष्ट नकार दिला. या निर्णयामुळे नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुकांना आता गती मिळणार आहे. गेल्या काही वर्षांपासून विविध कारणांमुळे या निवडणुका लांबल्या होत्या. आता राज्य निवडणूक आयोगाने पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचा पुनर्विचार करून सुधारित यादी जाहीर करावी लागणार आहे. राजकीय पक्षांनीही आता रणनीती आखायला सुरुवात केली आहे. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडणाऱ्या जागांची फेरबदल प्रक्रिया सुरू. राज्यातील चाळीस नगर परिषद आणि सतरा नगरपंचायत क्षेत्रात पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याचे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे. या सर्व जागांसाठी नवी आरक्षण रचना करावी लागणार आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर तिकीट वाटपापासून ते आघाड्या मजबूत करण्यापर्यंत सर्व पक्षांना आपली गणितं नव्याने मांडावी लागणार आहेत. या बदलामुळे ग्रामीण व शहरी भागातील राजकीय समतोल ढासळू शकतो, अशी शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. जयकुमार गोरे यांचा चावी तिजोरी टिप्पणीवरून राजकीय वाद. मंत्री जयकुमार गोरे यांनी तिजोरी तुमच्याकडे असो, चावी तुमच्याकडे असो, बँक मात्र आमच्याकडेच आहे, असे वक्तव्य करत मित्रपक्ष आणि विरोधकांना चिमटा काढला. या वक्तव्यावर महाविकास आघाडीने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी असा आरोप केला की सत्ताधारी पक्ष निधी वितरणाबाबत अन्यायकारक धोरणे अवलंबत आहेत. या वक्तव्यामुळे दोन्ही आघाड्यांमध्ये नव्या राजकीय तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुणेमध्ये महापालिका रचना बदलामुळे राजकीय गोंधळ. पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक वॉर्डांचे आरक्षण बदलण्याची शक्यता असल्याने स्थानिक पातळीवर गोंधळ उडाला आहे. काही नेत्यांनी ही प्रक्रिया राजकीय हेतुपुरस्सर असल्याचा आरोप केला आहे. पक्षांतर्गत मतभेदही वाढले असून अनेक संभाव्य उमेदवारांचा गणिती आकडा बदलला आहे. पुणे मनपा निवडणुकीत भाजप व महाआघाडीत संघर्ष चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत.
अकोला व अमरावतीमध्ये ओबीसी नेत्यांची तातडीची बैठक. ओबीसी आरक्षण प्रश्न पुन्हा एकदा उफाळून आला आहे. अकोला व अमरावती येथे ओबीसी नेत्यांनी तातडीची बैठक घेत आरक्षण कमी होण्याचा धोका असल्याची चिंता व्यक्त केली. त्यांनी राज्य सरकारकडून डेटा आधारित आरक्षणाची हमी देण्याची मागणी केली आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ओबीसी मतदारसंघांमध्ये मोठ्या नाराजीचे वातावरण निर्माण होऊ नये याची काळजी सर्व पक्ष घेत आहेत. महायुतीमध्ये जागा वाटपावरून अंतर्गत तणाव वाढ. भाजप, शिंदे गट व ajit pawar गट या तिन्ही गटांमध्ये जागा वाटपावरून तापलेले वातावरण आणखी चिघळत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आल्यामुळे कुणाला किती जागा देणार हा मुद्दा अत्यंत संवेदनशील झाला आहे. काही नेत्यांनी खुलेपणे नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीचे मुख्य नेते मात्र अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून लढण्याचे आवाहन करत आहेत. मनसे पुन्हा आक्रमक. निवडणूक लढण्याची तयारी. मनसे प्रमुख raj Thackeray यांनी पुन्हा एकदा संकेत दिले आहेत की पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवू शकतो. मनसेच्या बैठकीत कार्यकर्त्यांना नव्यानं मोर्चे बांधणी करण्याचे निर्देश देण्यात आले. मुंबई, नाशिक, कल्याण डोंबिवली इथे मनसे जोरदार स्पर्धा देऊ शकते. हे संभाव्य समीकरण महायुती आणि महाविकास आघाडीसाठी नवीन अडचणी उभ्या करू शकते. नागपूरमध्ये भाजपची विशेष कोर कमिटी बैठक. भाजपने नागपूरमध्ये आज विशेष कोर कमिटीची बैठक घेतली. येणाऱ्या निवडणुकांसाठी आखणी, संभाव्य उमेदवार, ओबीसी मराठा समीकरण आणि स्थानिक मुद्दे यावर सविस्तर चर्चा झाली. अमित शहा यांच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक विशेष महत्त्वाची ठरली आहे. पक्षानं सर्व जिल्ह्यांना निवडणूक तयारी गतीने करण्याचे आदेश दिले. मुंबई आणि ठाणे या दोन सर्वात महत्त्वाच्या मतदारपट्ट्यांमध्ये आज अनेक आघाडीतील बैठका झाल्या. शिवसेना शिंदे, भाजपा, NCP एपी यांनी एकत्र समन्वय बैठक घेत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा केली. विरोधकांनीही तरुण नेत्यांना संधी देण्याचे संकेत दिले. या भागातील वॉर्ड रचना बदलामुळे मोठ्या प्रमाणावर राजकीय समीकरणे ढवळणार आहेत.
ग्रामीण भागात पंचायत राजकारणात हलचल. ग्रामीण महाराष्ट्रात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. गावोगावी नेते प्रचार मोडमध्ये गेले असून स्थानिक स्तरावर नवी आघाड्या निर्माण होत आहेत. ओबीसी, मराठा, भटक्या जातींच्या आरक्षणाचा मुद्दा ग्रामीण राजकारणात अधिक महत्त्वाचा बनलाय. या निवडणुकांचा निकाल राज्यातील पुढील राजकीय दिशा ठरवणारा ठरू शकतो. या होत्या आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी. घडामोडींच्या जगातील अचूक आणि विश्वासार्ह माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू पुढील बुलेटिनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.